आता प्रतिक्रिया देणं म्हणजे अंदाज घेतो मग प्रतिक्रिया आता काय अंदाज हो घ्यायचा राहिला महाराज कशाचा अंदाज घ्यायचा राहिला एवढच कि माझ्या आयुष्यात जेवढा वेळ दिला तुम्ही काय कमवलं असा एक विचार येतो निवडणूक ठीक आहे जिंकली ओके पण ते मी आज नाही मला वेळ द्या मुभा द्या द्या परवा नक्की त्या संध्याकाळ पण सांगतो मी आज जरा थोडस जाणवलं तुमच्या डोळ्यात पाणी आलो सर तुमच्या शेजारी होत्या भावनिक पण दिसला तुमच्या डोळ्यात त्याचं कारण लोक कशाकडे बघून मत देतात हेच कळत पैसेच पाहिजे असते पैसेच कमवू ना शिव्या द्यायच्या शिव्या देऊ भ्रष्टाचार करायला भ्रष्टाचार करू ना नीट नीटक आपण मागतो झालं अशी की, की। चिटतुर्कीच पोस्ट पॉती मिळत असतात म्हणजे आयू जे ठीक आहे म्हणजे जे मताधिक आपल्याला त्याच्या महाराष्ट्र ते सॅटिस्फाई नॉट सेटिस्फाईड इन दॅट ऑब्वियसली नॉट मरासा पराभवाचा वचपा काढला का तुम्ही मागील ज्यावेळेस पराभव झाला होता त्याचा वचपा एक सव्वा वीस कोणाचे पुनः फक्त एकच की मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते मी करत तीन महिन्यात कोणी राजीनामा दिला नसतो दाखवा एक कोणी कोणी पण दाखवा मी तो तीन महिन्यात राजीनामा देतो मी पहिले तीन महिने का मला पटत नाही जे पटत कोणी पण असत नाही तर आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते आज कोण कोण आमदार असते जे आज आहेत ते नसते हे नाही पण ज्या ज्या लोकांनी माझे केले ना त्यांना सल्यूटच केलं पाहिजे पाटण असू दे शंभूराज असू दे अतुल त्यांचं इकडं हा बेताळ त्यानंतर ध्ये Yang terdengar mana juga, mana juga, entah en itu tak macam, rumah, mayis, itu semua yang